Nitish Kumar यांच्यावरती विश्वास दाखवला. निवडणुकीआधी Nitish Kumar यांचे काही व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्याबद्दल उलटसुलट चर्चाही सुरू झाल्या होत्या. त्यांना भीष्म पितामह ठेवण्यात आलेलं होतं. मात्र नितीश कुमारांनी दाखवून दिले की टायगर अभी जिंदा है. आता निकाल स्पष्ट झालेत. पुढचा प्रश्न हा की बिहारमध्ये भाजप एकनाथ शिंदे पॅटर्न करणार का?
टायगर अभी जिंदा है. Nitish कुमारांचे कितीही व्हिडिओ समोर येऊ द्या, बिहारच्या मतदारांनी Nitish कुमारांच्या सुशासनवरच विश्वास दाखवलाय. Nitish Kumar दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होण्याच्या मार्गावर आहेत. हा विश्वास Nitish कुमारांनी बिहारच्या मातीत रुजवलाय. Nitish कुमारांच्या विजयाचं पाच कारणांमध्ये विश्लेषण करायचं झालं तर Nitish कुमारांची प्रतिमा, त्यांच्याबद्दलची सहानुभूती, महिलांचा पाठिंबा, दारूबंदीचा प्रभाव आणि मतदानाआधी महिलांसाठी थेट कॅश या पाच महत्त्वाच्या फॅक्टर्सचा फायदा Nitish कुमारांना झालाय. निवडणुकीच्या आधी Nitish कुमारांची आजारी मुख्यमंत्री आणि भीष्म पितामह अशी प्रतिमा तयार करण्याचाही प्रयत्न झाला, पण वाघ म्हातारा झाला तरी तो वाघच राहतो हे Nitish कुमारांनी दाखवून दिलाय. Nitish कुमारांच्या विजयाची दोन प्रमुख कारणं, एक म्हणजे ब्रँड Nitish Kumar आणि दुसरं म्हणजे महिलांचा भक्कम पाठिंबा. बिहारमध्ये सदुसष्ट टक्के मतदान झालं. ही अँटी इन्कम्बन्सी नव्हे तर प्रो इन्कम्बन्सीची लाट होती. ब्रँड नितीशवर लोकांनी विश्वास दाखवला. दोन हजार पाच पासून Nitish कुमारांनी बिहारमध्ये सुशासन बाबू अशी स्वतःची प्रतिमा तयार करायला सुरुवात केली. मतदानाआधी बिहारमधल्या वाढत्या गुन्हेगारीवरून विरोधकांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला. मात्र त्याला प्रत्युत्तर देत भाजप आणि Nitish कुमारांनी यादवांच्या काळातल्या जंगल राजची वारंवार आठवण करून दिली. Nitish कुमारांची प्रतिमा पलटूराम अशीही झाली, पण बिहारमध्ये कामं करून Nitish कुमारांनी त्याला उत्तर दिलं. Nitish कुमारांच्या काळात बिहारमध्ये वीज आली, रस्ते आले, पूल बांधले असं लोक सांगतात.
बनाया है बहुत अच्छा, गैस सिलेंडर दिया, दस हजार रुपया दिया है। हाँ, और क्या कहता है, ये जीविका में हर चीज का सुविधा दिया है। बहुत अच्छा, बहुत अच्छा, मतलब कि सब चीज किया है मेरा नीतीश सरकार।
संभावना ज़्यादा एनडीए सरकार आने की है, चांसेस ज़्यादा उसके हैं और एनडीए की सरकार आना भी चाहिए. अगर देश का विकास चाहिए, राष्ट्रहित चाहिए, राष्ट्रहित में बात करना है तो एनडीए सरकार आना है.
अरे बहुत उसने बहुत कुछ कर दिया सर हमारे तरफ.
विकास हुआ है अभी?
बीच बीच में ब्रिज बनवा दिया उधर, दस हज़ार करके खाते में डलवाया सबको. यही सब हुआ है और भी काम बाकी है तो करेगा अभी.
Nitish कुमारांच्या पाठीशी हक्कानं उभा असलेला मतदार म्हणजे बिहारच्या महिला. महिलांच्या मतदानाचं महत्त्व ओळखणारा पहिला नेता Nitish Kumar. त्यासाठी त्यांनी वीस वर्षांपूर्वीच काम सुरू केलं होतं.
Nitish कुमारांनी दोन हजार पाचच्या बिहार निवडणुकीत शालेय विद्यार्थिनींना सायकली आणि गणवेश वाटले. दोन हजार दहाच्या निवडणुकीत हे पाऊल गेम चेंजर ठरलं. त्यानंतर पंचायतींमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं. घरगुती हिंसाचार रोखण्यासाठी दोन हजार सोळा मध्ये दारूबंदी लागू करण्यात आली. सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना पस्तीस टक्के आरक्षण मिळालं. Nitish कुमारांनी बचत गटांना प्रोत्साहन दिलं. या बचत गटातल्या महिलांची संख्या एक कोटी तीस लाख आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये महिला रोजगार योजना सुरू करण्यात आली. वीस वर्षांपूर्वी Nitish कुमारांनी ज्या मुलींना सायकली दिल्या त्या आता तिशीच्या महिला झाल्यात. आता Nitish कुमारांनी याच महिलांना दहा हजार रुपये देण्याची योजना सुरू केली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत महिलांचं मोठ्या प्रमाणावर मतदान या मुद्द्याकडे देशाचं लक्ष गेलं होतं. मात्र महिला मतदारांचं महत्त्व ओळखून Nitish कुमारांनी कित्येक वर्षांपूर्वीच हा महिला मतदानाचा बिहार पॅटर्न सुरू केला होता आणि त्यामुळेच महिलांचा Nitish कुमारांवर वर्षानुवर्ष विश्वास राहिलाय.
पण Nitish Kumar यांना पर्याय नाही, कारण मी बिहारचा जवळपास दोन आठवडे दौरा केला, त्यात पाहिलं की जे यश आता मिळालंय त्याच्यामध्ये फार मोठा वाटा हा Nitish कुमारांचा आहे. कारण Nitish कुमारांच्या बाबतीत महिलांचा खूप आदर आहे, महिलांच्या मध्ये खूप त्यांच्याविषयी आस्था आहे. कारण दारूबंदी हा गेल्या दहा आठ दहा वर्षातला त्यांचा फार मोठा परिणाम त्याच्यावर झालेला आहे. शिवाय जी योजना जाहीर केली त्याच्याबद्दल आहे. शिवाय ते प्रशासन बाबू म्हणून ओळखले जातात, प्रशासन उत्तम चालवतात. संघटित गुन्हेगारी होती ती कमी झालेली आहे. जी बाकीची जी गुन्हेगारी असते ती सर्वत्र असते, देशभरात असते, तशी ती गुन्हेगारी आहे. पण संघटित पद्धतीने जी गुन्हेगारी बद्दल बिहार खूप प्रसिद्ध होता त्याच्यावर बऱ्यापैकी नियंत्रण त्यांनी आणलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मुख्यमंत्री पदासाठी कोण असावा हे त्यांनी जाहीर केलेलं नाही. कारण नेतृत्व Nitish Kumar यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत आहोत असं ते सांगत होते. शेवटपर्यंत त्यांनी तशीच भूमिका घेतली आणि त्याच्यावरती थोडासा वाद सुरू झाला होता, पण मध्यंतल्या काळानंतर तो थांबला, कारण Nitish Kumar यांच्याशिवाय त्यांना पर्याय नाही.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Nitish कुमारांना सगळ्या जाती धर्मांची मतं मिळाली आहेत. ब्राह्मणांचा प्रभाव असलेल्या चव्वेचाळीस जागांपैकी पस्तीस पेक्षा जास्त मतदारसंघात एनडीएला यश मिळालंय. यादव बहुल एकशे सव्वीस जागांपैकी जवळपास शंभर मतदारसंघात एनडीएला आघाडी मिळाली. उच्चवर्णीयांचा प्रभाव असलेल्या चौसष्ट जागांपैकी पन्नास पेक्षा जास्त जागांवर एनडीएला पसंती मिळाली. तर एकोणचाळीस मुस्लिम मतदारसंघामध्ये पंचवीस पेक्षा जास्त जागांवर एनडीएला यश मिळालं.
बिहारींचा विश्वास असलेला आश्वासक चेहरा कोण, या प्रश्नाचं उत्तर Nitish Kumar असंच मिळालंय. आता उत्सुकता आहे ते मुख्यमंत्री पदाची. यापुढे कधीही मोदींची साथ सोडणार नाही असं ठणकावून सांगणारे Nitish Kumar एकेकाळी पलटी मारून लालूंच्या कॅम्पमध्ये गेले होते, हा इतिहास भाजपला ठाऊक आहे. त्याचवेळी जेडीयूच्या बारा खासदारांचा पाठिंबा केंद्र सरकारसाठी किती महत्वाचा आहे हे सुद्धा भाजप ओळखून आहे. Nitish Kumar ज्यावेळी भाजप बरोबर असतात त्यावेळी भाजपला सत्तेचं सुख मिळतं. Nitish Kumar ज्यावेळी तेजस्वी बरोबर जातात त्यावेळी तेजस्वीच्या कंदिलाचा प्रकाश आणखी प्रखर होतो. मात्र Nitish Kumar जर नाराज झाले तर हस्तिनापुरात भूकंप होतो याचीही पुरेपूर जाणीव भाजपला आहे. आणि त्यामुळे बिहारमध्ये भाजप एकनाथ शिंदे पॅटर्नचा विचार कितपत करेल याबद्दल शंकाच आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.